Audio Jungle. Audio Jungle.
चैत्रोत्सवात मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी वणी येथील सप्तशृंग गडावर येत असतात. या भाविकांच्या वाहतुकीसाठी एसटी महामंडळाच्या वतीने नियमित बस सेवा बरोबरच ई बसेसची देखील सुविधा 1 एप्रिलपासून उपलब्ध करून देण्यात आली आहे. नाशिक ते सप्तशृंगी या मार्गावर ई बससाठी 170 रुपये प्रति प्रवासी भाडेदर असणार आहे. एसटी महामंडळाच्या वतीने प्रदूषण टाळण्यासाठी टप्प्याटप्प्याने विविध मार्गांवर इलेक्ट्रिकल बसेस सुरू करण्यात येत आहे. सप्तशृंगी गडावरील चैत्रोत्सवाची यात्रा लक्षात घेता या मार्गावरील भाविकांची संख्या वाढणार आहे. याचमुळे 1 एप्रिलपासून नाशिक ते सप्तशृंग गड या मार्गावर प्रायोगिक तत्वावर दोन बसेसच्या सहा फेऱ्या अशा एकूण 12 फेऱ्या सुरू करण्यात येणार आहेत. संपूर्ण वातानुकूलित तसेच पर्यावरणपूरक बसेस सकाळी 5 वाजेपासून सायंकाळी 6:30 वाजेपर्यंत जुने सीबीएस बसस्थानक येथून सुटणार आहे. या बसमध्ये 5 ते 10 वर्षांपर्यंतच्या मुलांना अर्ध्या तिकिटांची सवलत लागू असणार आहे. एसटीच्या विविध सवलतीही या बसेससाठी लागू असणार आहेत. पर्यावरणपूरक बससेवेचा प्रवाशांनी लाभ घ्यावा असे आवाहन एसटी महामंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. सप्तशृंग गडासाठी लालपरी बसचीही सुविधा उपलब्ध असणार आहे. यासाठी प्रति प्रवासी भाडेदर 115 रुपये फुल तिकीट तर 60 रुपये हाफ तिकीट असणार आहे. तर इलेक्ट्रिकल बससाठी फुल भाडे प्रति प्रवासी 170 रुपये असणार असल्याची माहिती एसटी महामंडळाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.